Jashpur मध्ये हत्तीच्या हल्ल्यात सालिद राम टोप्पो नावाच्या एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर सरकारनं कुटुंबियांना सहा लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची घोषणा केली. पण पुढे जे घडलं त्याने सगळेच हादरलेत. कारण नुकसान भरपाई घ्यायला वन विभागाच्या कार्यालयात सालिदच्या एक दोन नव्हे तर तब्बल सहा बायका आपल्या मुलाबाळांसह येऊन उभ्या राहिल्या आणि त्या सगळ्यांचा दावा होता की आम्हीच सालिद रामच्या बायका आहोत. त्यामुळे आता वन विभागासमोर मोठा प्रश्न पडलाय की खरी पत्नी कोण आणि नुकसान भरपाई द्यायची कोणाला? कारण सालिदने वेगवेगळ्या वेळी सहा महिलांशी लग्न केलं होतं. प्रत्येक पत्नीबरोबर तो दोन ते तीन वर्ष राहिला. इतकंच नाही तर प्रत्येक पत्नीला त्याच्यापासून मुलंही आहेत. मात्र आता या गोंधळावर उपाय म्हणून वन विभागाचे अधिकारी म्हणाले की सर्व महिलांनी आपापले पुरावे द्यावेत. ज्या महिलेकडे योग्य कागदपत्र असतील तिलाच नुकसान भरपाई दिली जाईल. तोपर्यंत नुकसान भरपाईची ही प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. ग्रामपंचायत सरपंचांची संमती आणि चौकशी झाल्यानंतरच अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे आता नवऱ्याच्या मृत्यूच्या नुकसान भरपाईचे सहा लाख रुपये कोणाला मिळतील हा चर्चेचा विषय बनलाय.